तडजोड केली जाते, पण ही काय कायमस्वरूपी तडजोड नाहीये. कारण आम्ही जर संपावर गेलो, बेमुदत
अ, शासनावर कामाचा प्रेशर येणार आहे, कारण की तिथे काम करणारे, आरोग्य सेवेमध्ये काम करणारे.
दिव्य लोकभूमी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी कर्मचारी अधिकारी यांचं आमरण उपोषण चालू आहे. बेमुदत आमरण उपोषण चालू आहे. आजचा अ, तिसरा दिवस आहे. अ, आपल्यासोबत काही आरोग्य कर्मचारी अधिकारी आहेत. अ, काय सांगाल, आज तिसरा दिवस आहे, काय उपोषणाचा?
आज आमचा काम बंद आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, परंतु आणखी आमची शासनाने काहीच दखल घेतलेली नाही. चौदा तीन दोन हजार चोवीसच्या जी आरची काहीच अंमलबजावणी केलेली नाही. त्याच्यामुळं सर्वजण आमचे कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलनात आहेत.
आजचा तिसरा दिवस अ, उपोषणाचा आहे. अ, आरोग्य सेवेवर काही परिणाम झालाय का, काय सांगाल?
हा, आरोग्य नक्कीच आरोग्य यंत्रणेवर परिणाम झालेला आहे. फक्त ते शासन दाखवत नाही अजून पण क्लिअरपणे की झालाय की नाही. ऍडजस्टमेंट ही दोन किंवा तीन दिवसाची असू शकते, पण ही बेमुदत असू शकत नाही. आज मी दोन हजार आठ पासून कार्यरत आहे. अत्यंत अत्यंत कमी मानधनावर कार्यरत आहे. मी औषध निर्माण अधिकारी या पदावर कार्यरत आहे आणि सध्या मी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य हे आता म्हणजे औषध निर्माण अधिकारी या पदावर काम करते. आम्ही काम करताना आमच्या वेतनामध्ये खूप तफावत आहे, हे जाणवतं वारंवार आणि त्यामुळे आम्ही हा बेमुदत संप करत आहोत.
सगळे संपावर आहात तरी पण प्रशासनाला जाग येत नाहीये, काय सांगाल?
प्रशासनाला जाग कशामुळे येत नाही? त्यांच्यामध्ये अल्टरनेट तडजोड केली जाते, पण ही काय कायमस्वरूपी तडजोड नाहीये. कारण आम्ही जर संपावर गेलो, बेमुदत संपावर गेलो तर त्यांना आमच्या आमच्यासोबत सहानुभूती दाखवली पाहिजेच. कारण त्यांनी जी आर काढून सोळा महिने लोटले तरी आमचा विचार केला नाही. आमच्यावर अत्यंत जोखमीचे कामे दिले जातात. ओपीडी मेंटेन करा, स्टॉक बुक मेंटेन करा. आम्ही फार्मासिस्ट आहेत, आमच्या आमच्याकडे असे ए एन एम सारखं किंवा ह्याच्यासारखे कामं लावले जातात. प्रत्येक कामाला आम्ही पुढं असतो, पण आम्हाला पेमेंट तेवढा मिळत नाही. ह्याच्यामुळे आम्हाला काम बंद आंदोलन करणे आहेच.
आ- मागण्या जर मान्य नाही झाल्या तर पुढचे पाऊल तुमचं काय असणार आहे?
पुढचं पाऊल अजून कठोर कठोर होत जाणार आहे, कारण की अ, शासनावर कामाचा प्रेशर येणार आहे, कारण की तिथे काम करणारे, आरोग्य सेवेमध्ये काम करणारे अ, सगळे बेमुदत आंदोलनवर आल्यामुळे तिथे कामाचा बरेच अ, तफावत होणार आहे.
काय सांगाल अं, काय सांगाल, किती दिवस आता किती दिवस तुम्ही आता उपोषण करणार आहे? काय काय तुमच्या मागण्या आहेत अजून?
आजचे हे आंदोलन तिसरा दिवस आहे. आजच्या आंदोलनाला आपण अ, वेगवेगळ्या प्रकारे पाहतो की वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपण हे एन एच एमचे कर्मचारी आपल्या समायोजनासाठी झटत आहेत. जसं आपण आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत, तसं आम्ही आमच्या एन एच एम कर्मचाऱ्यांसाठी एन एच एम हा शब्द कंत्राटी काढण्यासाठी लढा देत आहोत. अशा लढा अनेक आपण अ, विविध ठिकाणी देण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून केला जाईल व आमचं समायोजन आम्ही करून घेतले जाईल.
जिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांची हेळसांड होते, तुमच्या अं, ल- कुलूप बंद आहे, तुमचं ऑफिस बंद आहे, कुलूप बंद आहे, काय सांगाल?
सर, आम्ही कोविड सारख्या महामारीमध्ये जनरल आपण तीन शिफ्टमध्ये काम करतो, आम्ही चार शिफ्टमध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामुळे दोन हजार पाच पासून, त्याच्याही आधीपासून आमचे कर्मचारी काम करतायत. आमच्या प्रमुख मागण्या याच आहेत की दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे त्याच्यानुसार त्या लोकांचं समायोजन झालं पाहिजे. दहा टक्के आरक्षण जे दिलेलं आहे त्याच्यानुसार त्यांचं इम्प्लिमेंटेशन झालेलं पाहिजे. त्याच्यानंतर जॉब सिक्युरिटी पाहिजे, पे प्रोटेक्शन आम्हाला पाहिजे. तर ह्या मागण्या आमच्या प्रमुख आहेत, त्या सरकारने दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे.
हे होते अधिकारी, कंत्राटी अधिकारी कर्मचारी. जर अ, प्रशासन दखल नाही जर घेतली तर इथून पुढचं पाऊल मोठं असणार आहे. आता प्रशासन दखल घेणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
तुमच्या घरात सुद्धा लग्न सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती कार्यक्रम किंवा मग बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे का? तर मग आता चिंताच करू नका, कारण बीडमधील बार्शी रोडवरच्या हॉटेल गोल्डन चॉईसने तुमच्यासाठी आणली आहे सुंदर अशा कार्यक्रमांसाठी हॉलची व्यवस्था. त्यासोबत या ठिकाणी आहे जेवणाची सुद्धा उत्तम व्यवस्था, एसी लॉजिंगची सोय सुद्धा आहे. तर मग तुमचा सोहळा अतिशय सुंदर असा बनवण्यासाठी आणि अगदी मेमोरेबल बनवण्यासाठी आजच हॉटेल गोल्डन चॉईसला संपर्क करा आणि तुमच्या कार्यक्रमांसाठी हॉल बुकिंग करायला विसरू नका. धन्यवाद.